नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचा रेट आणि त्यानंतर आपण चांदीचा रेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोनं एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये. आठ ग्राम घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे पंच्याहत्तर हजार अठ्ठेचाळीस रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झालेली आहे त्र्याण्णव हजार आठशे दहा रुपये आणि शंभर ग्रामसाठी किंमत झाली आहे नऊ लाख अडतीस हजार शंभर रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी झालेली आहे अकरा हजार चारशे पासष्ट रुपये, आठ ग्रामसाठी एक्क्याण्णव हजार सातशे वीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख चौदा हजार सहाशे पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी झालेली आहे अकरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपये. तर आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी झालेला आहे बारा हजार पाचशे आठ रुपये, आठ ग्रामसाठी रेट झालेला आहे एक लाख चौसष्ट रुपये, दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक लाख पंचवीस हजार ऐंशी रुपये आणि मित्रांनो शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे बारा लाख पन्नास हजार आठशे रुपये. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, आज जर तुम्हाला एक ग्राम चांदी घ्यायची असेल तर रेट झालेला आहे एकशे सत्याहत्तर रुपये, आठ ग्रामसाठी झालेला आहे एक हजार चारशे सोळा रुपये, दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक हजार सातशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी झालेला आहे सतरा हजार सातशे रुपये. मित्रांनो, अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.